यंदा गणेश उत्सव 7 सप्टेंबर 2024 पासून सुरू होत असून 17 सप्टेंबर 2024 रोजी अनंत चतुर्दशीला शहरातून गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. त्यानिमित्त शहर पोलीस स्टेशनमध्ये 6 सप्टेंबर 2024 रोजी लकी ड्रॉ काढण्यात आला. शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत 12 तर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत 17 असे एकूण 29 गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत समावेश राहणार आहे. Khamgaon शहर पोलीस स्टेशनच्या प्रांगणात अतिरिक्त पोलीस अधीक्षक Khamgaon अशोक थोरात, SDPO विनोद ठाकरेसह पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पितांबर जाधव व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत गणेश विसर्जन मिरवणुकीची क्रमवारी लकी ड्रॉ द्वारे काढण्यात आली. पत्रकार महेंद्र बनसोड यांची 2 वर्षी सुकन्या कुमारी सुहानी या चिमुकलीने चिठ्ठ्या काढल्या होत्या. यानंतर चिठ्ठ्याप्रमाणे मंडळाची क्रमवारी जाहीर करण्यात आली. गणेश विसर्जन मिरवणुकीत परंपरेनुसार अग्रस्थानी मानाचा लाकडी गणपती, अय्याची कोठी, त्यानंतर तानाजी गणेश मंडळ, नंतर हनुमान गणेश मंडळ व नंतर राणा गणेश मंडळ अशा प्रकारे ही मंडळे असतील. त्यानंतरच्या नंबरसाठी लकी ड्रॉ काढण्यात आला. यामध्ये वंदे मातरम गणेश मंडळ, मा आत्मशक्ती गणेश मंडळ, दत्तागुरु गणेश मंडळ, श्रीकृष्ण गणेश मंडळ, रामदाल गणेश मंडळ यासह अनेक गणेश मंडळ केडिया टर्निंग येथून मिरवणुकीत सामील होईल. तसेच राष्ट्रीय गणेश मंडळ भुसावळ चौक येथून मिरवणुकीत सामील होईल. या प्रसंगी डीजे लावू नये आणि लेझर बीमचा वापरही करू नये. जर आढळल्यास गणेश मंडळावर तसेच वाहनधारकावर गुन्हा दाखल करण्यात येईल, अशीही सूचना पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी दिली आहे.
काढण्यात आले, कशा पद्धतीने लकी ड्रॉ काढण्यात आले, किती काढण्यात आले?
बुद्धीची देवता गणेशाची स्थापना उद्यापासून पूर्ण महाराष्ट्रात संबंध देशामध्ये आपल्याकडे केली जाणार आहे. आपल्या Khamgaon शहरातही मोठ्या प्रमाणावर आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला जातो. दरवर्षी गणेशाची विसर्जनाची जे अनंत चतुर्दशी दिवशी गणेश विसर्जन केलं जातं, त्यासाठी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणचे जवळजवळ 29 मंडळं Khamgaon शहरमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. त्यांचा सहभाग होत असताना प्रमुख 4 मंडळे जे मानाचे गणपती या गावामध्ये Khamgaon शहरामध्ये मानले जातात, ज्यात लाकडी गणपती असेल, तानाजी असेल, हनुमान असेल आणि राणा मंडळ असेल. हे मंडळ आपण नामांकित मंडळ म्हणून त्यांचा नंबर अनुक्रमांक 1 ते 4 ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतरच्या सर्व मंडळांचा लाईनमध्ये लागण्यासाठी आपण लकी ड्रॉ काढत असतो, तो ह्या वर्षी काढण्यात आलेला आहे. यामध्ये जवळजवळ 26 मंडळांचा लकी ड्रॉमध्ये समावेश झालेला आहे आणि 3 मंडळ असे आहेत ज्याच्यामध्ये सराफा मंडळ हे मुख्य लाकडी गणपतीबरोबरच जात असतो आणि अन्य 2 वेगळ्या मार्गावरून समाविष्ट होत असतात. त्याला सर्वांची मान्यता असते. त्याच्यामुळं हा लकी ड्रॉ आज झालेला आहे. त्याप्रमाणे लोक तयारीही करतात. एकच आज प्रामुख्याने हे आहे, गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करावा, कुठल्याही स्वरूपाच्या अफवांवर कुणी विश्वास ठेवू नये. एकच आहे, डीजे कुणी लावू नये. डीजेमुळे खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम सगळीकडे दिसून आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लेझर बीम हे लावण्याचा कोणी प्रयत्न करू नये. असे काय दिसून आले तर आम्ही त्या गणपती मंडळावर आणि संबंधित जो कोणाचं वाहन असेल त्याच्यावरही गुन्हे दाखल करू.
Mohammed Farooq, Vidarbha news, Khamgaon.